या ठिकाणी श्री गजानन महाराज संस्थान शेगाव भक्तनिवास म्हणजे मंदिराच्या जवळ असणारं हे भक्तनिवास आहे. दुसरे आणखी दोन भक्तनिवास या ठिकाणी आहेत. एक आनंद विहार आहे आणि एक विसावा भक्त निवास आहे. परंतु हे अगदी मंदिराच्या जवळ असणारं भक्तनिवास आहे. निवास क्रमांक 3, 4, 5, 6 अशा वेगवेगळ्या रूम्स या ठिकाणी आहेत. हा पूर्ण परिसर भक्तनिवासाचाच आहे. याही ठिकाणी आनंद विहारप्रमाणेच भोजनाची व्यवस्थासुद्धा याच परिसरामध्ये आहे. सकाळी नाश्ता, पूर्ण दिवसभर चहा, कॉफी, दूध अशी व्यवस्था या परिसरामध्ये आहे. आणि राहण्याची जी भक्तमंडळी आहे अतिशय माफक दरामध्ये या ठिकाणी निवासाची व्यवस्था सर्वांची केली जाते. खूप मोठा परिसर आहे, स्वच्छ सुंदर परिसरही आहे. रूमची नोंदणी करण्याकरिता आपल्याकडं आपण जेवढे माणसं आहोत त्या सगळ्यांचे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. या ठिकाणाहून रेल्वे ठिकाण, बसस्थानक आणि इतर जे भक्तनिवास आहेत त्या भक्तनिवासासाठी सुद्धा या ठिकाणी या बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तिथून अगदी हाकेच्या अंतरावर मंदिराचं ठिकाण आहे. जागोजागी सावलीची व्यवस्था, आरोच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अशा स्वरूपाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण यथाशक्तीप्रमाणे जसं आपणाला वेळ मिळेल तसं या ठिकाणाला भेट द्यावी. येण्यासाठी बस सेवासुद्धा त्याही मार्गे आपण येऊ शकतो. रेल्वेची सेवाही या ठिकाणी आहे. कोणत्याही मार्गे आपण या ठिकाणापर्यंत येऊ शकता. धन्यवाद.